नमस्कार, मी राम बिडकर. पी एम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे.
ती बोधी मिथ्या नाही, ती सम्यक आहे, म्हणून संबोधी ज्ञान. ही संबोधी ज्ञान प्राप्त करण्याची दृष्टी, हे संबोधी ज्ञान धारण करून आर्य सत्याचा साक्षात्कार करावा लागतो. बोधिसत्वाला तीनशे पंच्याण्णव कलमांमध्ये या देशाचं संविधान कोरताना त्रिपिटकातला हा जो भाग आहे ना, पुग्गल पंयती, किती प्रकारच्या स्वभावाची माणसं, रागमूलक, द्वेषमूलक, मोहमूलक, बुद्धिमूलक, भयमूलक, वितर्कमूलक स्वभावाची माणसं आपण सगळे, ती कुठल्याही संप्रदायाचे, ते हिंदू असोत, बौद्ध असोत, जैन असोत, शीख असोत, यहुदी असोत, ईसाई असोत, मुस्लिम असोत, ब्राह्मण असोत की ब्राह्मणेतर असोत, काळे असोत की गोरे, या देशाचे की त्या देशाचे, अशा प्रकारची बोलीभाषा बोलणारे की तशा प्रकारची बोलीभाषा बोलणारे, अशा प्रकारची वेशभूषा की तशा प्रकारची वेशभूषा धारण करणारे असोत, सगळी माणसं आपण रागमूलक, द्वेषमूलक, मोहमूलक, बुद्धिमूलक, भयमूलक, वितर्कमूलक स्वभावाची माणसं. आणि आपण आपल्या तेरी मेरेवर उठतो, तेरी मेरेवर उठतो. जगात दोन माणसं एक नाहीत, एका काळजाची देठ असली तरी. या देशाचा संरक्षण मंत्री प्रमोद महाजन, त्याच्या भावाने त्याला गोळ्या घालून ठार मारलं. कुठे गेलं रक्ताचं नातं मित्र? माणूस रक्ताचे नाते विती सारं विसरून जातो, आपल्या तेरी मेरीवर उठतो. जगात दोन व्यक्ती एक नाही आहेत, आपापल्या स्वभावाचे आपण गुलाम आहोत. त्यामुळे ही हे मानस भगवान बुद्धाला ओळखता आलं, ती परिपूर्णता परिशुद्धता साध्य करता आली, आणि ही केवळ संबोधी ज्ञानातनं साध्य करता येते. आपल्या स्वभाव आमूल बदलता येतो, याला रिव्होल्युशन म्हणतात, याला क्रांती म्हणतात. बुद्ध धम्म म्हणजे क्रांती. हे शब्द जगातल्या कुठल्याही माणसांना तयार करता आले नाही. याची घडण केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हे महाकुशल चित्त बोधिसत्वाचं काम करताना हे किती शक्तिशाली असते. म्हणून सिम्बॉल ऑफ नॉलेज हा ज्ञानाचा पिंड आहे ना. हे एवढं मोठं जगातलं मोठं वैभव बाबासाहेबांनाच केवळ हा ज्ञानाचा या युगातला अर्क आहे, अर्क. त्यामुळे ही जी ठेवण आहे ना, बुद्ध धर्म म्हणजे क्रांती. आमूलाग्र माणसाचा स्वभावच बदलतो. ज्या व्यक्तींनी आर्य सत्याचा साक्षात्कार केलेला आहे तो करायचा कसा? हे बोधिज्ञान चार सतिपट्ठान, चार सम्यक प्रधान, चार इद्धिपात, पाच बल, पाच इंद्रिया, सात भोजंग, अट्टंगिको मग्गो.
हा सदती संघांमध्ये असलेला हा बोधिपक्षी धम्म तो धारण करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. आपल्या स्वभाव विशेषानुसार कोणी चार सतीपट्टणाचा अभ्यास करतो, कोणी चार सम्यक प्रधानाचा, कोणी चार इर्दिपादाचा, कोणी पाच बलाचा, कोणी पाच इंद्रियांचा, कोणी सात भोजंगाचा, कोणी अरियोट्ठंगिको मग्गो. त्यामुळे हे बोधी ज्ञान धारण करून आर्य सत्याचा साक्षात्कार करावा लागतो. आनापान सती आणि इतरत्र हे शमत भावनेचे जे कम्म दान, शील, भावना. आम्ही बांगलादेशात गेलो तर ते कठीण चिवरदान विणतात, दान शील भावना गरिबो असं म्हणत म्हणत कठीण दान, दान शील भावना, दानं दत्वा शीलं समाधित्वा उपोसथ कम्मं कत्वा.